नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
गोवेली क्रीडा संकुलात अवतरणार वारकऱ्यांचा महाकुंभ. कल्याण तालुक्यातील टिटवाळा नजीक असलेल्या गोवेली येथील क्रीडा संकुलात राज्यस्तरीय अखंड हरिनाम सप्ताह धर्मजागरण महोत्सव, ग्रंथराज श्री ज्ञानेश्वरीचे सामुदायिक पारायण अखिल ठाणे जिल्हा वारकरी संप्रदायाच्या वतीने येत्या 16 डिसेंबर ते 23 डिसेंबर 2025 पर्यंत आयोजन करण्यात आलंय. सदरील धर्म जागरण महोत्सव व ग्रंथराज श्री ज्ञानेश्वरीचे भव्य सामुदायिक पारायण महोत्सवाचे स्वागताध्यक्ष माजी केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील हे असणार आहे. सदरील कार्यक्रमास बालयोगी श्री सदानंद महाराज तुंगारेश्वर व शांती ब्रह्मश्री गुरु मारुती बाबा कुऱ्हेकर यांची प्रमुख उपस्थिती लाभणार आहे. सदरील कार्यक्रमास स्वा सुखनिवास श्री गुरु जोग महाराज, स्वा सुखनिवासी श्री गुरु वामन बाबा, स्वा सुखनिवासी श्री गुरु सावळाराम महाराज, ब्रह्मलीन योगी परमपूज्य रिद्धिनाथ बाबा, स्वा सुखनिवासी गु शंकर महाराज शहाडकर यांचे शुभाशीर्वाद लाभलेले आहे. सदरील कार्यक्रमास मंडळ अध्यक्ष म्हणून हरिभक्त परायण श्री माधव महाराज केशव हे असणार आहे. तसेच प्रेरणा तथा प्रमुख मार्गदर्शन रामानाचार्य हरिभक्त परायण श्री विश्वनाथ महाराज वारिंगे यांचे मार्गदर्शन लाभणार आहे. तसेच मंगळवार दिनांक 23 डिसेंबर रोजी सकाळी 10 ते 12 काल्याचे कीर्तन हरिभक्त परायण गुरुवर्य श्री केशव महाराज उखळीकर यांच्या कीर्तनाने सांगता होणार आहे. तरी परिसरातील सर्व वारकरी मंडळींनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात आले. Bureau report, Titwala news, Titwala.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.